फिल्म इंडस्ट्रीमध्ये कलाकारांना जितकं प्रेम मिळतं तितकंच त्यांना द्वेष आणि तिरस्काराचा देखील सामना करावा लागतो. द्वेष इतका की त्यांना चक्क जीवे मारण्याच्या देखील धमक्या दिल्या जातात. मराठी इंडस्ट्रीतही असे अनेक कलाकार आहेत ज्यांना अशा धमक्या मिळाल्या आहेत. चला तर पाहूया कोण आहेत हे कलाकार आणि कोणी आणि का धमक्या दिल्या होत्या या कलाकारांना. jui gadkari. दोन हजार पंधरामध्ये अभिनेत्री जुई गडकरीला तिच्या वाढदिवसानिमित्त एका निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. एका दहा वर्षाच्या मुलाने अभिनेत्रीच्या घरी जाऊन हे पत्र दिले. या प्रकरणी अभिनेत्रीने रविवारी रात्री उशिरा कर्जत पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केली होती. आठ जुलै दोन हजार पंधरा रोजी जुई तिचा वाढदिवस तिच्या कर्जतच्या घरी कुटुंबासोबत साजरा करत होती. घरी त्या दिवशी सेलिब्रेशन सुरू असतानाच एक छोटा रक्तबंबाळ झालेला मुलगा दोन पत्र घेऊन जुईच्या दारी आला. त्या मुलावर ब्लेडने वार करण्यात आले होते. त्याने ते पत्र जुईच्या काकांना दिले आणि तो पळून गेला. पार्टी संपल्यानंतर जुईनं पत्र उघडलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आम्ही वीस जुलैला जुईला संपवणार आहोत. याबाबत पोलिसात तक्रार केल्यास तिच्या कुटुंबियांनाही मारून टाकू. आमचे शत्रुत्व फक्त जुईशी आहे आणि आम्ही फक्त तिलाच मारणार आहोत. या पत्राच्या खाली वीस जुलै दोन हजार पंधरा अशी तारीख देखील लिहिली गेली होती. ते पाहून जुईचे घरचे फारच घाबरले. खरं तर याविषयी कुठेही वाच्यता केल्यास घरातल्या सगळ्यांनाच मारू अशी धमकीही पत्रात देण्यात आली होती. सुरुवातीला जुईनं दुर्लक्ष केलं, मात्र कुटुंबियांच्या दबावानंतर जुईनं कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. mahesh manjarekar. दोन हजार वीस मध्ये mahesh manjarekar यांना खंडणी मागत जीवे मारण्याची धमकी देणारा फोन आला. अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेम टोळीचा सदस्य असल्याचा दावा करणाऱ्या आरोपीनं मांजरेकर यांच्याकडे तब्बल पस्तीस कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकरणी mahesh manjarekar यांनी दादर पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. मात्र तपासानंतर पोलिसांनी ज्या व्यक्तीचा शोध घेतला ती व्यक्ती पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. धमकी देणारी व्यक्ती एक चहा विक्रेता होती. मिलिंद तुळसकर हा खंडणी मागणारा व्यक्ती एक दिव्यांग मुलगा आणि पत्नीसह दिवा इथे वास्तव्याला होता. गरिबी आणि लॉकडाऊनमुळे आलेला बेरोजगारीचा सामना करीत असलेला तुळसकर यानं लॉकडाऊनच्या काळात आलेल्या आर्थिक विपन्नतेतून आणि नैराश्यातून हे कृत्य केलं होतं. deepali sayyed. दोन हजार वीस मध्ये अभिनेत्री दीपाली सय्यदला बलात्कार आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. संदीप वाघ नावाच्या व्यक्तीनं deepali sayyed हिचा फोन नंबर कुणाकडून तरी मिळवला होता. त्यानंतर तो कारण नसताना कॉल आणि मेसेज करत होता. त्यावर सय्यदने त्याला ब्लॉक केले. मात्र वर्षभराने फोन करत मी अहमदनगरमधील पाथर्डी येथून बोलत असून वाढदिवसाच्या पार्टीला येणार का असं त्यानं विचारलं. त्यावर वाढदिवसाच्या पार्टीला उपस्थित राहण्याचे एक लाख रुपये घेत असल्याचे दीपालीने समोरील व्यक्तीला सांगितले. त्यावर आरोपीने deepali sayyed हिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि बलात्कार करत जीवे मारण्याची धमकी दिली.
तसेच नगरला येऊनच दाखव अशी धमकी सुद्धा दिली. त्यानंतर दीपाली यांनी त्यांच्या एका मानलेल्या भावाकडे या फोन नंबरबाबत चौकशी केली. त्यांच्या भावाने त्या नंबरवर फोन करून त्याला पोलिसांची भीती दाखवली. पण आरोपीनेच दीपाली या माझ्याकडून ड्रग्ज घेत असल्याचं सर्वांना सांगितलं. अखेर दीपालीने ओशिवरा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर मुंबईतील ओशिवरा पोलिसांनी तपास केला असता अहमदनगर येथून एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाला अटक केली होती.